तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये गोल्ड सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे का? तीच केलेली गुंतवणूक आज पंचवीस ते तीस टक्के क्रॅश झालेली पाहायला मिळते. गोल्ड आणि सिल्वर असंच पडत जाणार, धुवाधार बॅटिंग होत राहणार, फोलिओची वाट लागणार. एकोणीसशे ऐंशी साली जो बनलेला बबल होता तो सेम बबल आता बनलेला आणि तो फुगा फुटणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशा इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो. नमस्कार, मी संकेत आवटे. आता गोल्ड का वाढतं हे बघण्याआधी एकोणीसशे ऐंशी साली का वाढलं हे पहिला बघूयात. हंट ब्रदर्स होते, त्या वाघांनी एकापेक्षा एक गोल्ड बाईंग करायला सुरुवात केली, आर्टिफिशियल बबल क्रिएट केला आणि तो बबल फुटला, गोल्ड क्रॅश झालं. ऑलमोस्ट सहा डॉलर आठ डॉलरला ट्रेड करणारं गोल्ड त्यावेळेला अठ्ठेचाळीस डॉलरवर गेलेलं होतं. म्हणजे काय, आर्टिफिशियली फुगवण्यात आलेला तो बबल होता, कोणीतरी बाय करत होता. ही कन्सेप्ट लक्षात घ्यायची. बबल क्रिएट होतो, पेनी स्टॉक असतात ना, कोणीतरी बाय करतो, एक रुपयाचा दोन करतो, चार करतो, दहा करतो, वीस करतो, मग सगळ्यांना सांगतात बघा एकचा माल वीस झाला, वीसचा शंभर होणार. मग लोक वीस वर बाईंग करायला येतात येतात आणि तीस पस्तीस वरून परत धडल्लेसे एक रुपयावर, कारण तो जो बॉटमला बाय केलेला आणि व्हॉल्यूम घेऊन बसलेला असतो तो त्यातनं बाहेर पडतो. हंट ब्रदरची स्टोरी मी तुम्हाला सांगू शकतो, बट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा हंट. जर तुमच्या एक हजार कमेंट आल्या तर मी यावर एक डिटेल व्हिडिओ बनवेन आणि ती गेम त्यांनी कशी केली होती आणि परत ते होऊ नये म्हणून काय करण्यात आलं याच्यावर सुद्धा कंप्लीट एक केस स्टडी मी बनवेन. सो आता सध्या जर बघितला तर हंट ब्रदर आहेत का, तर बिलकुल नाही. मग बाईंग कोण करताय, तर हे बाईंग सेंट्रल गव्हर्नमेंट करताय किंवा सेंट्रल बँक्स करतायत प्रत्येक देशाच्या. जसं फेड आहे युएसमध्ये, भारतामध्ये आरबीआय आहे, तर आरबीआय सुद्धा सोनं बाय करतोय. प्रत्येक देश ऑलमोस्ट तुम्ही म्हणू शकता जे मोठे मोठे देश आहेत त्यांच्या सेंट्रल बँक्स गोल्ड बाय करत आहेत. आता हे गोल्ड का बाय करतायत, तर मॅक्सिमम कंट्रीज काय करतात तर रिझर्व्हमध्ये डॉलर ठेवतात. Because तुम्ही एक इतिहास ऐकला असेल, एकोणीसशे शहाण्णवला दोन हजार दहा अकराला गोल्डची प्राइस आणि डॉलरची प्राइस सेम होती, ती आत्ता सुद्धा तेवढीच आहे. आत्ता कुठं त्यांनी हाय ब्रेक केलाय वगैरे वगैरे या स्टोरीज, म्हणजे डॉलर बरोबर गोल्डच्या प्राइस लिंक्ड आहेत. बट तुम्ही म्हणाल इंडियाच्या तुलनेत आधी सिल्वर इथं होतं, आता एवढ्यावर गेलं. जाण्यामागचं रिझन सेम आहे, कारण आपली करन्सी डिप्रेशिएट होते अग्रेसिव्हली आणि त्यामुळे रुपया घसरतोय, म्हणून आपल्याला गोल्ड आणि सिल्वर स्वस्त मिळत नाही तर महाग मिळतंय as compare to other countries. म्हणून म्हणतात ना, मी या देशामध्ये जातोय तिथून थोडंसं मी गोल्ड सिल्वर परचेस करून आणणार, त्याचं कारण तेच आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, डिटेल माहिती हवी असेल, ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ मी बनवलाय, तो जाऊन बघू शकता. सहा लाख लोकांनी त्या व्हिडिओला बघितलेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद दिलाय. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, वर आय बटनमध्ये तुम्हाला दिसत असेल, थंबनेल हा त्याचा असा आहे, जाऊन कुठेही बघू शकता. सो या सगळ्यावरून एक चित्र तर क्लिअर झालं की गोल्ड कोणी बाय नाही करत आहे, म्हणजे कोणीतरी बबल क्रिएट करून वाट लावण्याचे प्रयत्न बिलकुल करत नाहीये, तर हे गव्हर्नमेंट्सनी बाय केलेले किंवा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी बाय करून त्याची प्राइस वाढलेली आहे. आता इथपर्यंत पिक्चर क्लिअर झाल्यानंतर पुढं आपण जाऊयात की तरी सुद्धा ते गोल्डमध्ये करेक्शन का आलं, तर याच्या मागे लॉजिक सिम्पल आहे. इंडियामध्ये फेस्टिवल्स होते, जगभरामध्ये हेवी बाईंग झालं, अग्रेसिव्ह डिमांड क्रिएट झाली. जेवढी डिमांड क्रिएट होत जाणार तेवढी प्राइस वाढत जाणार. मेजरली जर तुम्ही बघितला तर फिजिकल ॲसेट्सपेक्षा किंवा फिजिकल मेटलपेक्षा सोन्याचे चिप्स, ब्रिक्स जे काही तुम्ही म्हणताय, तर त्या ॲक्च्युली ज्या क्वांटिटीमध्ये आहेत किंवा ट्रेड होत आहेत त्याच्यापेक्षा दहा एक पटीने जास्त पेपरवर ट्रेड होत आहेत किंवा पेपरवर त्याची तेवढी डिमांड आहे. बट फिजिकल नसल्यामुळे पेपरवर तेवढी डिलिव्हरी करता येत नसल्यामुळे डिमांड असूनही तो पुरवठा कंप्लीट होत नाहीये. मग कुठंतरी एक्स्ट्रा हेज करण्यासाठी म्हणा किंवा ट्रेड करण्यासाठी म्हणा बऱ्याच पोझिशन आपल्याला पेपरवर पाहायला मिळत आहेत. म्हणजे काय, जसं आपण ऑप्शन्समध्ये बाईंग सेलिंग करतो, ट्रेड्स करतो, त्याच प्रकारे इथं सुद्धा तेच झालंय. ट्रेड हेवी झालेत, लॉंग पोझिशन ह्यूज होत्या, त्या लॉंग असणाऱ्या पोझिशन्स आफ्टर दिवाळी बुक करण्यात आल्या. एका हाय पॉइंटला गेल्यानंतर तो हाय समजून इथं काहीतरी पोझिशन्स कापाव्यात असं त्यांना वाटलं आणि ज्या लेवलला हेवी क्वांटिटी सेल करण्यात आल्या आणि पोझिशन एक्झिट करण्यात आल्या, लॉंग वाल्या पोझिशन म्हणतोय मी, तिथेच परत अग्रेसिव्हली शॉर्ट पोझिशन्स बनवण्यात आल्या. जसं कळालं की बायर कमी पडतायत, बायरची ताकद कमी होतीये, तिथं सेलरने आपली पॉवर वाढवायला सुरुवात केली आणि जे बायर होते ते कुठेतरी कमी पडले आणि सेलर अग्रेसिव्ह बनले. तिथं एक शार्प फॉल येताना आपल्याला पाहायला मिळाला. बरं, इतिहास काय सांगतो ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही मागचा सगळा इतिहास उलगडला तर तुम्हाला कळेल की लिव्हरेजवाल्या पोझिशन्स जेव्हा जेव्हा कट झाल्या तेव्हा तेव्हा एक शार्प फॉल आला. सेम हंट ब्रदरमध्ये सुद्धा तेच झालेलं होतं. ज्या लिव्हरेज पोझिशन होत्या त्यांनी सुद्धा लिव्हरेज पोझिशनच वापरल्या होत्या आणि त्याच लिव्हरेज पोझिशनवर कुठेतरी नंतर बॅन आणण्यात आला, त्यांच्यावर ऍक्शन झाली, एक देश त्यांनी संपवला. कसा संपवला त्याची हिस्ट्री मी तुम्हाला सांगेन, पण कमेंट काय करायचं आहे, हंट. अशा व्हिडिओजमधून खूप काही शिकायला मिळतं, म्हणून सांगतो लक्षपूर्वक व्हिडिओ बघत जा, खूप काही शिकण्यासारखं असतं. आता या वेळेला झालंय काय, नऊ आठवडे, सलग नऊ आठवडे आपल्याला गोल्ड वर जाताना दिसलं. काय म्हणतोय मी, सलग नऊ आठवडे गोल्ड वर जाताना दिसलं. असं इतिहासामध्ये किती वेळेला झालंय, तर आजपर्यंत एकोणीसशे सत्तरला वगैरे जे झालं होतं, सो आजपर्यंत टोटल पाच वेळेला हे झालेलं आहे. कोविडमध्ये सुद्धा झालं होतं. अचानक सलग नऊ आठवडे आपल्याला गोल्ड वर जाताना दिसलं. हा एक इतिहास आहे, हा एक रिसर्च आहे. बरं, त्यानंतर काय झालं, तर त्यानंतर प्रत्येक वेळेला गोल्ड क्रॅश झालेला आहे पुढच्याच आठवड्यामध्ये. म्हणजे काय, सलग नऊ आठवडे वर जाण्याचा पराक्रम पाच वेळेला झाला आणि या पाचही वेळेला म्हणजे इन्क्लुडिंग this time पाचही वेळेला एक शार्प फॉल पण पाहायला मिळाला. मग प्रत्येक वेळचा फॉल हा वेगळा होता, म्हणजे दोन पाच दहा टक्क्यापासून ते चाळीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत हा फॉल पाहायला मिळालेला आहे इतिहासामध्ये. बरं, आता काय सुरू आहे? नॅचरल फॉल आहे. जेव्हा जेव्हा असा शार्प अपट्रेंड येतो तेव्हा तेव्हा एक पुलबॅक येणं हंड्रेड पर्सेंट स्वाभाविक आहे. स्पेक्युलेशन किंवा मार्केट्समध्ये या गोष्टी नॉर्मल आहेत. ज्या लोकांना हे झटके सहन होत नाहीत त्या लोकांनी यापासून लांब राहणं कधीही चांगलं. आणि महत्वाची गोष्ट, मी कुठल्याही प्रकारे या व्हिडिओमध्ये बाईंग सेलिंगचे रिकमेंडेशन देत नाहीये. हा व्हिडिओ प्युअरली एज्युकेशन पर्पजसाठीच आहे आणि एज्युकेशन पर्पजनीच घ्या. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, तुम्ही जर हिस्टॉरिकल रिटर्न्स इथं बघितले ते पण मी तुम्हाला सांगतो. गेल्या एक वर्षामध्ये गोल्डनी त्रेसष्ट टक्के रिटर्न दिलेत, तर चांदीनी चौऱ्याण्णव टक्के. मागच्या दहा महिन्यात चांदी डबल आहे साहेब. बरं, गेल्या तीन वर्षामध्ये काय झालं? गोल्ड एकशे त्रेचाळीस टक्के तर चांदी डबल पेक्षाही जास्त. आता एक इम्पॉर्टंट स्टेटमेंट करतो, गोल्ड सिल्वर पेक्षा इम्पॉर्टंट आहे किंवा महत्वपूर्ण आहे किंवा त्याला व्हॅल्यू जास्त आहे इन टर्म्स ऑफ मनी नाही, इन टर्म्स ऑफ रिकग्नायझेशन किंवा त्याचं महत्व आपण म्हणू शकतो हे जास्त आहे. फक्त पैशाच्या बाबतीत नाही, प्रत्येक बाबतीत प्रत्येकाच्या डोक्यात आहे की गोल्ड महत्वाचं आहे, पण चांदी ही डेफिनेटली तितकीच महत्वाची आहे. जर खरंच चांदी तेवढी इम्पॉर्टंट असती तर रिझर्व्ह बँकांनी पुन्हा एकदा किंवा सेंट्रल बँकांनी पुन्हा एकदा त्याचाही साठा करायला सुरुवात केली असती. काही एक दोन बोटावर मोजण्या इतक्या जर तुम्ही सेंट्रल बँक सोडलात तर मेजर बँक सिल्वर परचेस करत नाही आहेत. बरं, आता याची दुसरी बाजू, सिल्वरमध्ये का ग्रोथ होतीये ते पण मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी चांदीचा भाव जर तुम्ही बघितलात तर तो चोपन्न पॉईंट सेहेचाळीस डॉलर पर औंस पाहायला मिळतो. मी औंस बद्दल बोलतो, मी ग्रॅम बद्दल बोलत नाही. एक औंस म्हणजे ऑलमोस्ट मला वाटतं अठ्ठावीस ग्रॅम काहीतरी होतं. आता चांदीचा रेट एक लाख सत्तर हजाराच्या आसपास आहे. अगेन आपण चांदीबद्दल बोलतोय. मग दोन हजार अकरा मधला तो रेट तुम्ही बघू शकता किंवा एकोणीसशे ऐंशी सालीचा रेट बघू शकता. चांदी आणि डॉलर सेम होते, आता सुद्धा ऑलमोस्ट सेम लेवलला ब्रेक होताना दिसतंय. जे मी मगाशी तुम्हाला बोललो होतो की चांदी आणि डॉलर सेम असं कसं दिसतं, हे त्याच प्राइसला होतं आणि आता बरोबर तिथून खाली पडतंय. हा एक थॉट प्रोसेस, ही एक थेरी सांगितली जाते की हिस्ट्री रिपीट होतीये. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हंट ब्रदरने जो उद्योग केलेला होता एकोणीसशे ऐंशी साली किंवा दोन हजार अकरा साली जे झालं होतं, आता सुद्धा तीच हिस्ट्री रिपीट होऊ शकते. आणि इथून खाली होताना तो इथं गेला, परत खाली येऊन आता इथं गेला, मग इथून आणि खाली येणं, ही थॉट प्रोसेस लावली जाते की हिस्ट्री रिपीट होणार, तीन वेळेला हे झालंय, बरं एकोणीसशे ऐंशीचं सोडून द्या, आपण अकराला पकडा वगैरे वगैरे, ठीक आहे. पण दोन्ही वेळेचे सर्कमस्टान्सेस वेगळे होते. इन सिम्पल वर्ड्स, आत्ता सध्या जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. का वेगळी आहे? तर चांदीचा पन्नास टक्के वापर इंडस्ट्रियल एरियामध्ये होतो. म्हणजे काय, कोणी हंट ब्रदर ती चांदी बाय करायला आता बसला ना इंडस्ट्रीमध्ये, इंडस्ट्रीमध्ये यूज होतोय सोलर पॅनल्स वगैरे वगैरे, थर्मल एनर्जीमध्ये किंवा इव्हन औषधांमध्ये सुद्धा चांदीचा वापर व्हायला लागलाय बऱ्या प्रमाणात.
तर इंडस्ट्रीमध्ये पन्नास टक्के वापर होतो, पंचवीस टक्के कॉइन्स बाय केले जातात, तर अठरा टक्के ज्वेलरीमध्ये यूज होतात, फोटोग्राफीमध्ये तीन टक्के, चार टक्के ऑदर सगळ्या गोष्टींमध्ये चांदीचा वापर केला जातो. इन सिम्पल वर्ड्स, फंडामेंटली कुठे इश्यू नाहीये. समजताय का बघा, डिमांडच तेवढी वाढतीये आणि हे सगळं मायनिंग करून काढावं लागतं. बरं, मायनिंग करताना अनेक लिमिटेशन्स आहेत. म्हणजे टाकलं मशीन, उकरायला सुरू केलं, मग त्यातून चांदी येते, जसं पाणी बोरवेलला लागतं तसं चांदी लागते आणि अशी चांदी उडायला लागते, असं बिलकुल नाही आहे. खूप जास्त प्रोसेसिंगचे फंडे त्यावर आहेत. आणि महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, प्रोसेसिंग जरी करावं लागलं, मेहनत जरी करावी लागत असली तरी सुद्धा किती खोदकाम, किती आत तुम्ही ड्रिल करू शकता आणि किती आत तुम्ही जाऊ शकता यामध्ये खूप जास्त रिस्ट्रिक्शन्स गव्हर्नमेंटचे आहेत. भले इंडियामध्ये तुम्ही अनिल अग्रवाल साहेबांचं एक स्टेटमेंट ऐकलं असेल की भारत सरकारने जर आम्हाला परमिशन दिली तर आपल्याला चांदी सोनं इम्पोर्ट करण्याची गरज पडणार नाही, एवढं चांदी सोन्याचे साठे आपल्याकडे आहेत, पण पर्यावरणाची अति जास्त काळजी आपल्या देशाला वगैरे वगैरे त्यांचं मध्ये सुरू झालं होतं, बरेच डिस्प्यूट त्यावेळेला होतं. पण सध्या जर तुम्ही बघितलात तर चांदीची डिमांड आहे, सोन्याची डिमांड आहे आणि फंडामेंटली डिमांड आहे. कारण जेवढं इन्फ्लेशन वाढत जात आहे, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट लक्षात घ्या, डेट प्रचंड वाढत चाललंय. अमेरिकेचं डेट त्यांच्या जी डी पी पेक्षा जास्त आहे आणि हेच डेट अजून अठ्ठावीस तीस सालापर्यंत अजून जास्त वाढणार आहे आणि ते पाच सहा टक्क्यांनी वाढणार आहे. भारताचं डेट हे नऊ साडेनऊ टक्क्यांनी वाढणार आहे. म्हणजे काय, फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, आता जास्त खोल जाणार नाही, सोप्या भाषेत सांगतो, पैसे छापावे लागतात. पैसे छापावे लागतात म्हणजेच मनी प्रिंटिंग. जर तुम्ही मनी प्रिंटिंग करत असाल तर तुमची करन्सी अजून खाली येते, वाट लागते करन्सीची. आणि जेवढी करन्सी तुमची ट्रबल करेल, अडचणीत येईल, तेवढं जास्त परत गोल्ड बाईंग होणार. हे सिंपल लॉजिक आहे. पण ज्याच्याकडे छोटासा दिमाग आहे, थोडासा मेंदू आहे, तो व्यक्ती काय करणार, अपॉर्च्युनिटीची वाट बघणार. जेव्हा जेव्हा चांगल्या लेवलला तुम्हाला गोल्ड मिळेल आणि जेव्हा जेव्हा बेस्ट प्राइसला मिळेल, आपण ॲव्हरेजिंग करत राहायचं. डोकं बिलकुल लावायचं नाही की हा बॉटम असेल इथंच येणार. संकेत आवटे सांगू शकतो बरोबर कुठे येणार, किंवा एस बी आयवाला, टाटावाला, मॉर्गन स्टॅनलीवाला, फॉरेनचा हा तो नाही, नका लावू डोकं. पडतोय, पडणारा सुरा हातात धरू नका. पडू द्या, पडू द्या, पडू द्या, स्टेबल होऊ द्या, कधीतरी स्टेबल होणार. तुम्हाला काय वाटलं फक्त दोन रेड कॅन्डल बनलेत लगेच हा चलो होऊन जाईल? नसतं. वेळ घेईल, घेऊ दे, बघा, अंदाज घ्या किती फॉलला मी ॲव्हरेज करणार, हे डोक्यात फिट असायला पाहिजे. वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के. बरं ठीक आहे, उदाहरणार्थ वीस टक्के, प्रत्येक वीस टक्क्याला थोडे थोडे पैसे लावत जा. तुम्ही पंचवीस ठरवता, प्रत्येक पंचवीसला थोडे थोडे ॲव्हरेज करत जा. बेसिक लॉजिक लावा. अदरवाईज पुन्हा एकदा सांगतो, हिस्ट्रीमध्ये पाच वेळेला सलग नऊ आठवडे गोल्डवर होता. म्हणजे काय, मी बाय केलं म्हणून उद्या वर जाणार, डोक्यातनं काढून टाका. दुसरं लॉजिक लावत बसू नका. दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष सुद्धा गोल्ड एकाच रेंजमध्ये राहिले, हा इतिहास आहे. स्मार्टनेस कशात आहे? तर योग्य ती वस्तू योग्य त्या प्राइसला योग्य त्या वेळी बाय करणं, खतम. दुसरं काहीही लॉजिक यामध्ये नाही. बाय राईट, होल्ड टाईट, विषय संपला. मग काय, लाईक करा, मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करण्याची जबाबदारी तुमची, आणि चॅनलला सबस्क्राईब मी सांगण्याआधीच तुम्ही करताय हे मला माहिती आहे. धन्यवाद. Stay tuned and stay positive.